धक्कादायक मध्ये पुलावरून कंटेनर खाली कोसळला चालक जागी वर चा चा जागीच ठार पुणे सोलापूर महामार्गावर सोलापूरच्या दिशेनं भरधाव कंटेनर कठड्याला धडकून रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे या घटनेत कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे भिगवान तालुका इंदापूर हद्दीतील मदनवाडी चौकात शनिवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली श्रवण कुमार भगवती प्रसाद यादव वर्ष सदतीस राहणार मुंबई मूळ राहणार उत्तर प्रदेश असा अपघातात मृत्यू झालेल्या चालकाचं नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर चालक संपादक श्रवण कुमार यादव हा पुणे सोलापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेने निघाला होता भिगवन परिसरातील मदनवाडी चौकात आली असता चालक श्रवण कुमार यादव याचा कंटेनरवरील ताबा सुटला यामध्ये कंटेनर हा पुलावरून वीस ते पंचवीस फूट रस्त्यावर पडला दरम्यान या अपघातात ट्रक कंटेनर चालक श्रवण कुमार यादव याला मोठा जखमा झाल्या स्थानिक नागरिक व आपुलकीच्या सेवा रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय या घटनेचा पुढील तपास भिगवण पोलीस करत आहेत